हो, अनुभव आला ना.
काय एखादा चमत्कार म्हणा किंवा एखादा
असे चमत्कार होते तर भक्तूंना भविष्य असे चमत्कार होते का ते जे चमत्कार केले ते शब्दात की सांगू शकत नाही, असे चमत्कार होतात.
बाबा.
भगवान बाबाची आजची माझी माळ आहे. भगवान बाबा माझ्या स्वतःच्या घरी जेवायला येत होते, जेव्हा ती येत होते मी स्वतः त्यांना जेवण दिले.
बाबा भगवान बाबाचं नाव काढल्यानंतर तुम्हाला कंठ दाटून
अहो, कंठ दाटून येतो म्हणजे बाबा इतके मी त्यांच्या इतका अरे कशातच नाही माझा आहार. बाबा म्हणजे माझे प्राण आहेत असं मी म्हणतो.
थोडं रिलॅक्स व्हा.
हा.
म्हणजे विचार कसे होते किंवा मग तुम्ही एखादा असा कुठला विचार घेतला की तो विचार तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही नाही विसरणार?
राहणीमान साधं होतं एकदम. साधं. असा विचार घेतला का माझ्या आयुष्यात मी त्यांना विसरू शकत नाही, हे विचार मी घेतलेला आहे.
हां.
भगवान बाबा की जय.
भगवान बाबा की जय.
पुष्पा संभाजी गमरे, पळशी.
कुठून आला हो तुम्ही?
सातारा जिल्हा, दहिवडी तालुका.
तुम्ही?
आम्ही खटाव तालुका.
जिल्हा?
सातारा.
म्हणजे तुम्ही सगळे सातारेचे?
सातारा.
म्हणजे संपूर्ण गाव आलंय का इथं?
संपूर्ण गाव आलेलं आहे. भगवान गडावर जायचं असं ठरवलं. ठरवल्याच्या नंतर आम्ही 10 गाड्या बुकिंग केल्या. त्यातील 9 गाड्या फुल भरून महिलांच्या आल्यात. त्यात फक्त 27 पुरुष आहेत.
प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं हे आत्ताचं विशेष अपडेट, विशेष लाईव्ह. सध्या मी नगर जिल्ह्यात असणाऱ्या श्री क्षेत्र भगवानगड या ठिकाणी उभा आहे. गुरुपौर्णिमा आहे आणि त्या गुरुपौर्णिमानिमित्त आज मी या ठिकाणी श्री क्षेत्र भगवानगड या ठिकाणी आहे. आपण स्टोरी आहे ती संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ही स्टोरी आहे ती खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्याविषयी जी काही माहिती निघेल ती तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. इथंच जे ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आहे जे की दगडामध्ये तयार होते, त्याच्याबद्दल देखील तुम्हाला मी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याची माहिती देखील आपल्या प्रेक्षकांपर्यंत या थेट प्रक्षेपणातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. जे महाराष्ट्रामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांची आळंदी या ठिकाणी समाधी, त्यापेक्षाही कितीतरी उत्कृष्ट समाधी ही भगवानगडावर बांधण्याचं या ठिकाणी चालू आहे, ते पण दगडामध्ये, असं शास्त्रींकडून आपल्याला कळालं होतं. आपल्यासोबत जे एक आजोबा आहेत आणि त्यांच्याकडून आपण थोडक्यात माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तुमचं नाव काय आहे आजोबा?
रंगनाथ विश्वनाथ दराडे.
बरं, तुमचं वय अंदाजे किती असेल?
माझं वय 76 चालू आहे.
वा रे वा, 76 वय आहे.
76 चालू आहे.
बरं, तुम्ही इथं आलाय, किती वर्षापासून तुम्ही इथं येताय?
मी 40 वर्षापासून इथे येतो.
40 वर्षापासून.
हो.
बरं, 40 वर्षामध्ये तुम्हाला असा एखादा अनुभव काय आला का? आज गुरुपौर्णिमा आहे.
हो, अनुभव आला ना.
काय एखादा चमत्कार म्हणा किंवा एखादा
असे चमत्कार होते तर भक्तूंना भविष्य असे चमत्कार होते का ते जे चमत्कार केले ते शब्दात की सांगू शकत नाही, असे चमत्कार होतात.
बरं, ॲक्च्युली तुम्ही कधी म्हणजे बाबांना कधी भेटलात वगैरे?
भगवान बाबा.
भगवान बाबाची आजची माझी माळ आहे. भगवान बाबा माझ्या स्वतःच्या घरी जेवायला येत होते, जेव्हा ती येत होते, मी स्वतः त्यांना जेवण दिले.
बाबा, भगवान बाबाचं नाव काढल्यानंतर तुम्हाला कंठ दाटून येतो काय?
हो, कंठ दाटून येतो. म्हणजे बाबा इतकं मी त्यांच्या इतकं अरे कशातच नाही माझा आहार. ते बाबा म्हणलं म्हणजे कंठ दाटून येतो बाबा, ते बाबालाही म्हणलं असं होतं.
तुमचा कंठ दाटून येतो. बाबांची काही आठवण सांगाल? तुम्हाला आठवण येते का?
बाबाची आठवण येते मला, रात्रंदिवस बाबाचीच आठवण येते. मी बाबाशिवाय म्हणजे माझ्या घरी स्वतःचं तिथं मंदिर बांधलेलं आहे स्वतःची. मी प्रत्येक वर्षी पुण्यतिथीचा कार्यक्रम करतो.
तुमच्या डोळ्यामध्ये बाबांची आठवण आल्यानंतर पाणी दिसलं काय?
हा, मी मला बाबाची खूप म्हणजे हे मी बाबाच्या याच्या आहारी गेलेलो आहे. बाबा म्हणजे माझे प्राण आहेत असं मी म्हणतो.
थोडं रिलॅक्स व्हा.
हा.
म्हणजे बाबा तुमच्या घरी आले होते?
हो, आले होते. हा, बाबा माझ्या घरी आले.
बरं, कसं होतं बाबाचं राहणीमान वगैरे लोकांना माहिती पाहिजे. कसं काय होतं?
बाबाचं राहणीमान साधं होतं एकदम साधं.
विचार कसे होते किंवा मग तुम्ही एखादा असा कुठला विचार घेतला की तो विचार तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही नाही विसरणार?
विचार विचार असा विचार घेतला का माझ्या आयुष्यात मी त्यांना विसरू शकत नाही, हे विचार मी घेतलेला आहे. असा माझ्या म्हणजे स्वतःचा मी त्यांचा विचार घेतलेला आहे बाबाचा स्वतः.
बरं.
त्याच्यामुळं मला मी बाबाचं नाव काढलं का माझं म्हणजे असं बाबा गेल्यापासून मला म्हणजे बाबा म्हणलं का माझं एकदम असं हृदय हे भरून येतं, इतकं मी बाबाची हे झाले. त्याच्यामुळं मला बाबा जी पाहिजे ती माझी स्वतःचे बाबा आहे. मी सगळं बाबा करता माझे स्वतः मी एवढं भरपूर एवढा विश्वास आहे माझा बाबावर का माझ्या आईवडिलावर एवढा विश्वास नाही एवढा बाबावर विश्वास आहे.
तर अशा भावनिक प्रतिक्रिया या ठिकाणी उमटताना दिसत आहेत. काही वारकरी आहेत, त्यांचं देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मात्र हे जे आपले आजोबा होते, जे दराडे नाव सांगतायत, त्यांचं या ठिकाणी कंठ दाटून आला, बाबांची आठवण आली आणि त्यांच्या डोळ्यामध्ये आसू आलं. या ठिकाणी तुम्ही लाईव्ह प्रेक्षक या ठिकाणी लाईव्हमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आपल्यासोबत अजून एक म्हणजे बाबांवर श्रद्धा असणारे व्यक्ती आहेत. या स्टोरीमध्ये मी तुम्हाला फक्त बाबांचे विचार, भगवानगड काय हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला काय वाटतं?
लय आनंद वाटतो, लय आनंद वाटतो.
कशाचा?
इथल्या या सगळ्या पाहून, सगळं पाहून.
हे सगळं पाहून. अच्छा, तुम्ही कुठून आलाय तुम्ही?
आम्ही वंजरवाडी येऊन.
अच्छा, बरं, हे जे मंदिर होतंय ज्ञानेश्वर माऊलींचं, आपण सध्या तिथं ठिकाणी उभा आहेत, बरं, याच्याकडं पाहून तुम्हाला काय वाटतं?
आहेत. आज ते आनंद व्हायला लागला, हे तर पाहून तर लयच आनंद व्हायला लागला आहे पहिल्यापेक्षा. आता हे मंदिर व्हायला लागलं म्हणजे लयच आता उगं साक्षात ज्ञानेश्वर माऊलीची दया यायला लागले, त्याच्यामुळं लयच आनंद व्हायला लागला.
मंडळी, अशा ज्या प्रतिक्रिया आहेत, काही भावनिक प्रतिक्रिया आहेत, काही अनुभवाच्या प्रतिक्रिया आहेत, तर काही उत्साही प्रतिक्रिया आज गुरुपौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र भगवानगड या ठिकाणाहून आपल्याला तुम्हाला मी दाखवणार. हां,
भगवान बाबा की जय.
भगवान बाबा की जय.
गोपीनाथ मुंड्यांचा विजय असो.
भगवान बाबा की जय.
सध्या मी भगवानगड परिसरामध्ये उभा आहे. या ठिकाणी काही महिला ज्या भगवान बाबावर त्यांचा अत्यंत श्रद्धा आहे, अशा महिला आपल्यासोबत आहेत. काय नाव आहे आजी?
पुष्पा संभाजी गमरे, पळशी.
कुठून आला हो तुम्ही?
सातारा जिल्हा, दहिवडी तालुका.
तुम्ही?
आम्ही खटाव तालुका, सातारा.
जिल्हा म्हणजे तुम्ही सगळे सातारेचे, पश्चिम महाराष्ट्रातले?
सातारा.
हा, या 9 एसटी आल्यात आमच्या पश्चिम सातारच्या.
बरं बरं, तुम्ही किती म्हणजे किती वर्षापासून आलाय की पहिल्या वेळेस?
पहिल्यांदा चालू आहे आम्ही, पहिलीच वेळ आहे.
तिकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये हरियाली आहे, सगळं हिरवं, इकडं कसं वाटतं?
इकडे बी छान वाटतंय की.
बरं,
प्रमाणात इकडे कमी आहे जरा.
कमी आहे. बरं, भगवान बाबावर यांची श्रद्धा आहे. या ठिकाणी महिला आपल्या सोबत आहेत. प्रत्येकाला एक एक प्रश्न फक्त विचारणार आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला वेगळं काय वाटलं? तुम्ही आज म्हणजे दुसऱ्या ठिकाणी गेला असाल, कुठं पश्चिम महाराष्ट्रात पंढरपूर असेल, पण इथं आल्यानंतर तुम्हाला वेगळं काय वाटलं?
इथं काय स्वच्छता आहे छान, मंदिर छान आहे आणि जेवणाची पण व्यवस्था छान आहे.
तुम्हाला एक दुसरा प्रश्न, तुम्ही बाबांकडे काय मागितलं?
काय नाही, सुख मागितलं, आयुष्य मागितलं भरपूर देवण, <laughs> एवढंच मागितलं.
बाबांना फक्त ऐकून होता की त्यांचं थोडं काय ऐकलं होतं? म्हणजे
माझं नाव कल्पना महादेव माळवे, गाव पळशी, जिल्हा सातारा, तालुका माण. माझी येण्याची तिसरी वेळ आहे भगवान बाबांना. भगवान बाबा हे आमचे वंजाऱ्याचे दैवत आहेत. आमच्या गावामध्ये त्यांचं फार मोठं मंदिर आहे. तिथं सुद्धा आमच्या गावात पारायण बसल्या जातं, सप्ताह बसल्या जातो, तिथं पण जेवण असतं. आमच्या लोकांनी ह्या वेळेस ठरवलं सगळ्या गावकऱ्यांनी की आपण काय नाही गुरुपौर्णिमेला भगवानगडावर जायचं. आम्ही संपूर्ण गाव आलेलं आहे.
म्हणजे संपूर्ण गाव आलंय का इथं?
भगवानगडावर जायचं असं ठरवलं. ठरवल्याच्या नंतर आम्ही 10 गाड्या बुकिंग केल्या. त्यातील 9 गाड्या फुल भरून महिलांच्या आल्यात. त्यात फक्त 27 पुरुष आहेत. आमची भगवान बाबांवर भरपूर सेवा म्हणजे आहे, श्रद्धा आहे.
श्रद्धा
आणि आमच्या गावामध्ये भगवान बाबांना जास्त मानतात.
सप्ताह बसतो, सप्ताह बसतो आमच्या गावात भगवान बाबाचा.
सप्ताह बसतो, जास्त मानतात. आणि आमचे हे वंजाऱ्याचे दैवत असल्यामुळं लहाना थोरास सगळ्यांना भगवान बाबा म्हणजे आमचे स्वतःचे आई वडील असे समजून आमचे पारा वंश,
आम्ही त्यांचं वंशज असल्यासारखं वाटतं आम्हाला. आहेच म्हणजे आम्ही पण सानपच आहे,
त्याच समाजाचा आहे.
आणि
एकंदरीत जर पाहायला गेलं तर इथं महिला या ठिकाणी प्रतिक्रिया देतात.
आणि गोपीनाथ मुंडे साहेब हे आमचे पहिल्यापासून मोठे दैवत. ते गेले तरी आम्हाला पंकजाताई मुंडे इथं आहेत पाथर्डीमध्ये.
मुंडे साहेबाची आठवण येते का?
येते की, अहो मरेपर्यंत येणार. येते का नाही? जो काळजात ते रक्त आहे आमचं, मुंडे साहेबांचं हे रक्त आहे, कळलं? ही आठवण नुसती येणार नाही, जन्मून जन्मी डुई ना डुई येणार, डुई ना डुई,
पिढ्याना पिढ्या आमचं दैवत आहे ते. आणि भगवान बाबाच्या मंदिरात आल्या.
ताई, तुम्ही एज्युकेटेड दिसताय, कसं पाहता या संपूर्ण याच्याकडे कसं पाहता?
आम्ही सगळे एकाच गावचे.
प्रत्येकाचा जीव आहे भगवान बाबावर, गोपीनाथ मुंडेंवर आणि आता ताईंवर पण.
बरं, इथं आल्यानंतर तुम्हाला काय इंटरेस्टिंग पाहायला मिळालं?
शांतता वाटते जरा, प्रसन्न असं.
आता तुमच्या सर्वांना एक कंबाईन प्रश्न, इथं जे मंदिर होतं माऊलींचं, ज्ञानेश्वर माऊलींचं, ते हेमाडपंथी मंदिर होतं आणि त्याचे दगड देखील अलग आहेत. तर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं आणि कसं वाटतं? तुम्ही बघितलं का तिकडं?
तिकडे जाऊन आलो आम्ही, बघून आलो, काम चालू आहे तिथं. आम्हाला पण वाटतं मंदिर खूप मोठं छान व्हावं, सगळ्यांनी सहकार्य करावं, सगळ्या जनतेने, म्हणजे आमच्या समाजाच्या बी परकस्त येणाऱ्या बी लोकांनी सगळ्यांनी त्याला सहकार्य केले तर ह्याच्यापेक्षा मोठी पंढरी इथं भरल. आत्ताच पंढरी भरलेली आहे, पण नंतर सुद्धा ह्याच्यापेक्षा मोठी पंढरी भरल्या जाईल. आता काही पंढरीपेक्षा काही कमी नाही. जसे स्वामी समर्थांच्या इथं जनता जाते, लोकसंख्या जाते तिथं असं समाधानी वाटतंय, तसं इथं आम्हाला
तर मंडळी, पश्चिम महाराष्ट्रातून सातारा या ठिकाणून आलेल्या काही महिला या ठिकाणी होत्या आणि त्यांच्यात प्रतिक्रिया या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला गेला होता. हा गड संपूर्ण महाराष्ट्राला सोडता म्हणजे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये देखील माहिती झालेला आहे. मात्र एक याच्यामध्ये सध्याचे महंत जे आहेत नामदेव महाराज शास्त्री यांच्या माध्यमातून सध्या जर आपण पाहायला गेलं तर हे जे एक महाराष्ट्रात असं मंदिर होणार आहे की ते मंदिर जे आपलं आळंदीला ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आहे त्या मंदिरापेक्षाही उत्कृष्ट मंदिर या ठिकाणी होणार आहे असं आपल्याला या ठिकाणी सध्याचे जे महंत शास्त्री यांच्याकडून आपल्याला कळालं होतं. जर तुम्ही पाहायला गेलं तर हे जे दगडं आहेत म्हणजे हे मंदिर जे आहे कुठेही या ठिकाणी दुसरा इटाचा वगैरे वापर न करता इथं हे जे मंदिर आहे हे दगडाचं मंदिर या ठिकाणी होणार आहे. आणि तुम्ही पाहू शकताय की व्हिडिओच्या माध्यमातून की हे जे तीन मशिनरी ज्या तुम्हाला दिसत आहेत की ह्या मशिनरी ज्या आहेत या इथंच म्हणजे दगड बाहेरून येतो. जवळपास अशी माहिती मिळते की हा दगड जवळपास राजस्थानचा आहे किंवा मग कुठला बाहेरचा आहे अशी या ठिकाणी अधिकृत माहिती आहे. मी या ठिकाणी तुम्हाला स्टोरी देण्याचा प्रयत्न करणार आहे. जेवढी माहिती माझ्याकडून होईल तेवढी माहिती मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही इकडं पाहू शकता इथंच दगडं कापले जात आहेत आणि याच ठिकाणी त्या दगडांना आकार दिला जातो आहे. जशी या ठिकाणी ईश्वराची मूर्ती बनवतात त्याच पद्धतीनं या दगडांना एक ईश्वराचं रूप दिलं जातं आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर संपूर्ण भगवानगडावरचा जो या ठिकाणी स्टोरी मी तुम्हाला ही थोडी मोठी स्टोरी होणार आहे, मात्र ही स्टोरी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. वेळोवेळी तुम्हाला मी अपडेट देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो आहे. ज्या ठिकाणी भगवानगडावर ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर होतं आहे त्या ठिकाणी काही आज पौर्णिमेनिमित्त भगवानगडावर आलेले भगवान बाबावर श्रद्धा असणारे या ठिकाणी काही वारकरी आहेत, त्यांचे भक्त आहेत. विचारून थोडं मग त्यांना विचारण्याचा आपण थोडक्यात प्रयत्न करूया की नेमकं कुठून आलेत वगैरे काय. आपल्यासोबत एक आजोबा आहेत, आजोबा समोर या. तुमचं काय नाव आहे आजोबा?
रावसाहेब बाबूराव उगले.
उगले. बरं, कुठलं गाव तुमचं?
संभाजीनगर, खेटुनेजवळ. 10-15.
किती दिवसापासून येत आहे तुम्ही इथं?
ह्या 15-20 वर्षापासून येतो.
अच्छा, बरं, पाठीमागच्या 20 वर्षामधला आणि आता म्हणजे 20 वर्षाच्या पाठीमागं कसं होतं आणि आता कसं होतं थोडक्यात काय?
आता डबलीचा फरक पडला.
बरं, नेमकं फरक काय पडला हे सांग.
पहिला नव्हता. हे म्हणजे पब्लिक येणं
नाही, आता भाविक जास्त वाढायला लागले, भाविक जास्त वाढायला लागले आणि लोकांची श्रद्धा जास्त वाढली.
म्हणजे फरक झाला तो.
हे जे तुम्ही पाठीमागं मंदिर पाहताय, हे संपूर्ण महाराष्ट्रात कुठंच असं मंदिर नाही, असं शास्त्री बाबांकडून कळतं.
नाही.
तुम्ही कसं पाहता तिकडं?
आता मग तेच पाहायला.
नाहीच ना. असं मंदिर कुठेच नाही आहे. हे खूप भव्य मंदिर आहे असं, म्हणजे असं वाटतंय. तर खूप लांबून लांबून लोक आज आलेले.
तुमचं काय नाव आहे?
आप्पासाहेब वाघ.
बरं, तुम्ही किती दिवसापासून इथे येत आहे?
25 वर्षापासून.
बरं, गेली 25 वर्षामध्ये आणि आज 2025, तर काय याच्यामध्ये तुम्हाला फरक वाटला किंवा मग त्यावेळेस काय होतं आणि आत्ताचा अनुभव काय?
भरपूर सुधारणा झाली.
सुधारणा झाली.
हो.
बरं, एक मंदिर जे तुम्ही पाठीमागं पाहताय, हे जे मंदिराचं काम चालू आहे, तर काय वाटतं इथं मंदिर होतंय ज्ञानेश्वर माऊलीचं?
हे पहिलंच मंदिर असं असं दगडापासून बनलेलं.
दगडापासून होतं. अजून आपल्यासोबत या ठिकाणी काही ताई आहेत, त्यांना देखील विचारू, ते देखील इथं आलेले आहेत. तुमचं काय नाव आहे?
माझं अलका जगताप नाव आहे. मी पळशीची आहे आणि आमच्या गावात भगवान बाबाचं मंदिर आहे. आमच्या गावात लय मानते ती लोक, अख्खं गाव पूर्ण, आणि मोठा उत्सव होतो, पारायण होतं.
तालुका कुठला येतो तुम्हाला?
आम्ही सातारा तालुका, जिल्हा सातारा आहे आणि तालुका मान आहे.
अच्छा.
हां.
बरं, तुम्ही किती दिवसापासून येत आहे इथे?
आम्ही पहिल्याच वेळा, आमच्या ह्या वेळेला 9 गाड्या आल्या ते भगवान गडावून. आमचा इथं महाप्रसाद आहे, पण आमच्या गावामध्ये महाप्रसाद वर्षाला होतो, त्यांचा उत्सव होतो आणि गाव अख्खं महाराजांची पैसे काढतात भगवान बाबाचे आणि मोठा उत्सव करतात आणि पारायण असतं 5-6 दिवसाचं पारायण. मग सगळ्यांना फोटो देतात ह्याचे महाराजांचे फोटो आणि साडी एक एक देतात बायकांना साड्या.
बरं, तुम्ही जवळपास पश्चिम महाराष्ट्रातून इथं आलात, काय वाटतं इथं हे बालाघाटचा डोंगर वगैरे आहे?
छान वाटतं, एकदम मस्त आहे, छान आहे, बघण्यासारखं आहे ना. असं कुठंच मंदिर नाही आणि इतकं स्वच्छ आहे आणि इतकं साफ आहे आणि आनंद वाटतो बघून, छान वाटतंय मंदिर.
तर मंडळी, हे जी भक्त आपण पाहिले, ही संत भगवान बाबावर श्रद्धा असणारे पश्चिम महाराष्ट्रातील असो, इकडं छत्रपती संभाजीनगरचे असो, या ठिकाणी आलेले त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न केला. वेळोवेळी तुम्हाला मी असे अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय.